नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आमचे मित्र योगेश भाऊ मोकासे यांच्या हॉटेलचं ज्या दिवशी उद्घाटन होतं, त्यांनी मला फोन केला होता, पण आम्ही काही कारणास्तव या हॉटेलच्या उद्घाटनाला या ठिकाणी येऊ शकलो नाही. पण योगेश भाऊचे आणि आमचे चांगले संबंध असल्यामुळे आज आम्ही करंजखेडला या ठिकाणी आलो असता, तर मी वकील साहेबाला म्हटलं की चला, आमचे मित्र योगेश भाऊ यांनी आपल्या या करंजखेड गावामध्ये हॉटेल या ठिकाणी टाकलेले आहे, तर त्यांच्या हॉटेलला आपण या ठिकाणी भेट द्यायची आहे. तर आज त्यांच्या या हॉटेलला भेट देण्यासाठी आलो असता, तर योगेश भाऊने आमचा जो सत्कार या ठिकाणी केला, त्यांचा मी सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो. आणि योगेश भाऊ, तुम्ही जो हा निर्णय हॉटेलच्या माध्यमातून या ठिकाणी घेतला, खरंच एक म्हणजे प्रशंसनीय आहे. कारण शेती, आता आपण शेतीचं वातावरण पाहू शकता, अति पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांचं होतं का नव्हतं या ठिकाणी झालेलं आहे. तर कुठेतरी या शेतीला साईड बिझनेस म्हणून दोन पैसे आपल्याला कसे उपलब्ध होईल, तर योगेश भाऊ, तुम्ही या करंजखेड गावामध्ये हॉटेल दीक्षाच्या माध्यमातून हा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. तर हॉटेल व्यवसाय सुरू करायचा असताना सुरुवातीला तुम्हाला अडचण येईल, पण तुम्ही त्या ठिकाणी न खचता हे गोष्टी तुम्ही कंटिन्यू लावून धरा. आणि ज्या वेळेस तुम्ही ही कंटिन्यू लावून धरशाल, मी तुम्हाला सांगतो, धंदा हा माणसाला उपाशी या ठिकाणी मरू देत नाही. फक्त संयम आणि आपण व्यसनमुक्त या ठिकाणी राहावे. कारण आपण जर व्यसनमुक्त असलो तर मी तुम्हाला सांगतो, मातीचं सोनं करणं हे आपल्या हातात आहे. आणि तुम्ही एक हिंडणारे फिरणारे एक व्यावसायिक आहे आणि तुम्हाला व्यवसायाचा अनुभव आहे. आणि आज तुम्ही या निवडणुकीच्या पिरियडमध्ये आज या दीक्षा हॉटेलच्या माध्यमातून हा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. तर खरंच आताच या 1-2 महिन्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या ठिकाणी सुरू होणार आहे. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लोकांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्याला ज्याही वेळेस जेवणाला कुठे जायचं असेल तर एक वेळेस करंजखेड येथील हॉटेल दीक्षा या व्हेज नॉनव्हेज हॉटेलला आपण अवश्य भेट द्यावी. कारण आताच आम्ही त्यांच्या हॉटेलची टेस्ट या ठिकाणी घेतली, तर चांगल्या प्रकारचं जेवण, उत्कृष्ट दर्जाचं जेवण आज योगेश भाऊच्या हॉटेलमध्ये या ठिकाणी मिळतात. आपण काय करतो, एखाद्या पॉश हॉटेलकडे लक्ष देतो, पण पॉशपेक्षा ते जेवण कसं आहे हे महत्वाचं आहे. आणि या हॉटेलमध्ये जेवण एकदम उत्कृष्ट दर्जाचं आहे. आणि मी आपल्याला विनंती करतो की एक वेळेस आपण या दीक्षा हॉटेलला अवश्य भेट द्यावी, कारण खूप चांगलं जेवण या ठिकाणी मिळतं आणि तेही स्वस्त दरामध्ये. आपल्याला आता वकील साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की हॉटेल हे एक आपल्या परिवाराने, आपल्याला त्याची काळजी घेणं गरजेची आहे. आणि मला वाटतं योगेश भाऊला सांगायची गरज नाही, कारण वकील साहेब, योगेश भाऊला खूप मोठा अनुभव आहे आणि ते लोकांमध्ये कायम कनेक्ट या ठिकाणी राहतात. तर योगेश भाऊ, तुमच्या या व्यवसायाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज जरी तुमचं एक शाखा आहे, पण मी ईश्वराला, अल्लाला या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये योगेश भाऊच्या दोन तीन शाखा या ठिकाणी झाल्या पाहिजे, कारण तुम्ही एकदम चांगले उत्कृष्ट दर्जेदार कुक सुद्धा आहात आणि हॉटेल चालवण्याचा अनुभव सुद्धा तुम्हाला या ठिकाणी आहे. तर वकील साहेब, आपल्याला काही जमत नाही, पण एक शेवट जाता जाता म्हणतो की नाद करती का यावंच लागेल, एकदम उत्कृष्ट क्वालिटीचं जेवण आपल्याला या हॉटेल दीक्षा हॉटेलमध्ये मिळेल. धन्यवाद.